नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या नागोबा मंदिर भूम या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहतोय भूम शहर सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा 2024 यांच्या कमिटीच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी बहुसंख्य तरुण रक्तदान करत आहेत. आपण पाहतोय आतापर्यंत 53 तरुणांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. नागोबा मंदिर भूम, नागोबा चौक या ठिकाणी हे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. आपण पाहतोय या ठिकाणी सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा कमिटी भूम या ठिकाणी यांच्या वतीनं या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत अनिल दादा आहेत. या तरुणांच्या या उपक्रमाबद्दल काय सांगाल दादा?
खरंच शिवजयंतीने छत्रपती महाराज शिवाजी महाराजांची शिवजयंती दरवर्षी सालाबादाप्रमाणे सर्व तरुण मंडळी भूम शहरातील सार्वजनिक शिवजयंती चालू करते. मला खरंच तरुणांचं कौतुक करावं वाटतंय की सगळ्या शिवजयंती कमिटीने जे कार्यक्रम घेतले सगळे समाज उपयोगी कार्यक्रम आहेत. आज रक्तदान शिबिर चालू आहे, उद्या कीर्तन आहे, बरेच कार्यक्रम या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्तानं सर्वांनी कमिटीने आणि सर्व तरुण मंडळांनी घेतलेले आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्यासाठी स्तुत्य असे कार्यक्रम या भूम शहरामध्ये सालाबादाप्रमाणे दरवर्षी सगळ्यात धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यात एक नंबरची शिवजयंती आणि सगळे कार्यक्रम चांगले भूममध्ये होतात. आणि असेच सर्व तरुण मंडळींनी सर्व जेवढी बी कमिटी आहे खरंच त्यांनी असे कार्यक्रम अजून समाज उपयोगी कार्यक्रम वाढवून हे भूम शहराचं जे शिवजयंतीचं सामाजिक उपयोगी कार्यक्रम आहेत ते त्यांनी पार पाडलेले आहेत आणि पार पाडावेत, त्यांना मी शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत शिवसेना जिल्ह्याचे आपल्या धाराशिव जिल्ह्याचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख सुनील काटमोरे साहेब आहेत. काय सांगाल या भूम शहरातील तरुणांच्या या उपक्रमाबद्दल शिवजयंती निमित्त?
श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज भूममध्ये जो हा उपक्रम रक्तदान शिबिराचा जो उपक्रम राबवला आहे, खरोखरच अस्मरणीय आहे. एकदम चांगल्या पद्धतीने, कारण म्हणतात ना, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आज हे काम आज या छत्रपती शिवाजी जयंती महाराजांच्या जयंतीनिमित्त इथले तरुण सर्व या मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्वच मंडळी चांगल्या पद्धतीने इथं उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल त्यांना शिवसेनेच्या वतीनं शुभेच्छा. आणि असाच भविष्यामध्ये हजारो ज्या काहीतरी आता मी विचारलं तर 400-500 रक्तदान शिबिराच्या बाटल्या झाल्या, अजून ह्याच्यापेक्षा जास्त हजार दरवर्षी वाढत जावं हेच मनकामना शुभेच्छा देतो.
555 टार्गेट आहे.
यांचं तर आपण पाहतोय की 555 युवकांनी रक्तदान करण्याचं या ठिकाणी मानस या तरुणांच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे.
555 टार्गेट.
आपण पाहतोय धाराशिव जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी या तरुणांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सोबतच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण पाहतोय हे रक्तदान शिबिर सुरू आहे. या ठिकाणी जे रक्तदाते आहेत त्यांना आपण पाहतोय जे रक्तदाते आहेत आपण पाहतोय त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद या ठिकाणी आपण पाहतोय की शिवजयंतीनिमित्त ते रक्तदान करतायत. आपली blood bank
Kamla Bhavani blood centre Karmala.
Kamla Bhavani blood centre Karmala यांच्या संयुक्त विद्यमानं हे रक्तदान शिबिर पार पडतंय. आपल्यासोबत मेघराज दादा पाटील आहेत. दादा, काय सांगाल या तरुणांच्या उपक्रमाबद्दल?
भूम शहर सार्वजनिक शिवजन्मोत्सव 2024 साठी या भूम शहरातील व तालुक्यातील तरुण पिढीनं जो एक चांगला उपक्रम राबवलेला आहे तो निश्चितच गौरवास्पद आहे. कारण विज्ञान कितीही पुढं आलेलं असलं तरी रक्त कुठल्याही प्रकारच्या मशिनरीमध्ये तयार होऊ शकत नाही किंवा रक्ताला दुसरा आतापर्यंत कुठला पर्याय निघालेला नसल्यामुळे आणि सर्वात श्रेष्ठ असं दान रक्तदान असल्यामुळे ज्या पद्धतीनं आपण रक्तदान करतोय, निश्चित आपल्या एका रक्ताच्या पिशवीमुळे अशा शेकडो तरुणांचे किंवा गरजूवंतांचे प्राण वाचणार आहेत. खरोखरच आपल्याला त्यांचा आशीर्वाद लागणार आहे आणि समाजाविषयीची कुठेतरी आपली बांधिलकी याच्यातून दिसते. निश्चित भूम शहर शिवजन्मोत्सव समितीचं मी परांडा तालुका शिवसेनेच्या वतीनं व परांडा तालुक्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
आपण पाहिलं की मान्यवरांनी या ठिकाणी या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या शुभेच्छा या तरुणांना दिलेल्या आहेत. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय रक्तदानाचं सर्टिफिकेट या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. अतिशय सुंदर उपक्रम या तरुणांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. आपणही या ठिकाणी यावं. आपण या ठिकाणी असाल तर, उपलब्ध असाल तर रक्तदान नक्कीच करून जावं, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला तुम्ही फॉलो करा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.